Yes, आज माझा वाढदिवस या ठिकाणी सर्व आमच्या टीमने या ठिकाणी सेलिब्रेट केला. खरंच हा वाढदिवस मी आयुष्यामध्ये कधी नाही विसरणार. खूप सुंदर आणि खूप एनर्जेटिक वाढदिवस या ठिकाणी आमच्या पूर्ण टीमनं या ठिकाणी सेलिब्रेट केलेला आहे. खरं तर मी सगळ्यांची या ठिकाणी बोलताना सुद्धा भावना व्यक्त करता येत नाहीत, एवढं मी भावना स्पष्ट झालेलं आहे. खरंच सर्वांचं मनापासून धन्यवाद. सर्वांचं आपल्या खूप खूप धन्यवाद. यस.
मी कुलकर्णी BM. सरांचा या ठिकाणी आम्ही सर्वजण मिळून वाढदिवस साजरा केलेला आहे. आम्हालाही खूप आनंद झालेला आहे.
सरांना वाढदिवसाच्या सर्वांतर्फे शुभेच्छा.
Yes, thank you sir.
स्वर्गीय SB सरांचा आज वाढदिवस साजरा केलेला आहे, तरी आमच्यातर्फे त्यांना शुभेच्छा.
खूप खूप धन्यवाद सर. खूप खूप धन्यवाद. Thank you.
Yes, मी चंद्रकांत बिरादार. आमचे ग्रेट असे wellness coach Shri Malge sir, world team member, असे एक ग्रेट कोच, त्यांचा वाढदिवस आम्ही सगळे मिळून सनी साजरा केलेला आहे. त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. पुढील आयुष्य भरभराटीचं जावो.
खूप खूप धन्यवाद सर.
समीर सरांना वाढदिवसाच्या खूप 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 शुभेच्छा.
खूप खूप धन्यवाद पाटील सर.
समीर सरांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
खूप खूप धन्यवाद पंडित मोगले सर.
समीर सरांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
खूप खूप धन्यवाद जाधव सर.
मी सरांना खूप शुभेच्छा वाढदिवसाच्या.
यस, खूप खूप धन्यवाद सर.
या साहेबराव.
वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
खूप खूप धन्यवाद सर. खूप एनर्जेटिक वाढदिवस या ठिकाणी सरांनी सेलिब्रेट केलेला आहे. खरंच खूप खूप सर्वांचे मनापासून धन्यवाद. We are happy royal family. Yes, hip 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 hip. Happy family wellness and fitness center. Yes, निरोगी राहा, आनंदी राहा, हेल्दी राहा, हॅपी राहा. यस.